नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की जीवा हा आपल्या मिरां मित्रांबरोबर फिरायला जाणार असतो. तेव्हा पार्थ हा त्याला म्हणतो की जीवा, मी तुझ्यावर माझ्या कामाचा लोड नाही टाकणार, तू जा तुझ्या मित्रासोबत एन्जॉय कर. आणि तेव्हा पार्थ हा जीवाचे काहीच ऐकत नाही. त्यानंतर आपण पाहतो जीवा हा नंदिनीवर ओरडतो. नंदिनीला बोलतो, जेव्हा मी तुझ्याशी बोलायला आलो होतो तेव्हा तुझ्याकडे माझ्यासाठी वेळ नव्हता, आता मला देखील वेळ नाही, असे बोलून तो जाऊ लागतो. तेव्हा नंदिनी ही त्याचा हात पकडते आणि जीवा जीवा हा त्याच्यावर रागावून बोलतो, नंदिनी माझा हात सोड आणि मला जाऊ दे. तेव्हा नंदिनी देखील त्याचा हात सोडते व जीवा हा झोपायला निघून जातो. तर इकडे आपण पाहतो पार्थला ट्विस्ट घड्या मिळालेल्या असतात आणि ते पाहून काव्या देखील अतिशय आनंदित होते आणि बोलते, तुम्हाला तर गिफ्ट म्हणून ट्विन्स वॉच मिळालेल्या आहेत, परंतु वॉच देणाऱ्याला काय माहिती की आपल्या दोघांचा डिवोर्स होणार आहे. आणि तेव्हा पार्थला मात्र अतिशय वाईट वाटलेले असते. तेव्हा काव्या ही चुकून बोलले असं बोलत असते. त्याच वेळेस पार्थच्या हातातील घडी देखील खाली पडते व फुटते. तेव्हा काव्या ही पार्थची माफी लागू मागू लागते आणि बोलते, मला असं बोलायचं नव्हतं, चुकून बोलले आणि मला ही घडी देखील फोडायची नव्हती. तेव्हा पार्थ तिला उत्तर देतो की काव्या, आणखीन काहीच बिघडलेलं नाही आहे, घडी देखील दुरुस्त करता येईल. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या आणि पार्थ आपला डिवोर्सचा निर्णय बदलणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.